तुळशीचे रोप हे प्रत्येकाच्या घरात असतेच असते. घरात हे रोप असणे शुभ आणि पवित्र मानले जाते. प्राचीन काळापासून ते कौटुंबिक सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या झाडाजवळील काही वस्तू ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण करायचे असेल, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण हवे असेल, तर तुळशीच्या झाडाजवळ काही वस्तू ठेवणे आवश्यक आहे. हे सोपे उपाय आहेत, परंतु त्याचा प्रभाव परिणामी होतो. तुळशीच्या झाडाच्या नियमितपणे काळजी घेणे, ते योग्य दिशेस ठेवणे आणि त्याच्याजवळ विशेष वस्तू ठेवणे हे तुमच्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्याचे सोपे मार्ग आहेत. चला तर मग जाणून घेऊया की त्या कोणत्या वस्तू आहेत. पहिली वस्तू आहे शाळीग्राम. शाळीग्रामाला भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह वाढतो. त्यामुळे प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता वाढते. व्यवसाय, नोकरी आणि घरात सौभाग्य वाढण्याचा हा विशेषतः फायदेशीर उपाय आहे. दुसरा वस्तू आहे हळद. प्राचीन काळापासून हळदीचा वापर शुभ मानला जात आहे. तुळशीच्या झाडाजवळ हळद ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. यामुळे व्यक्तीचे धन आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. हा उपाय सोपा आहे, परंतु त्याचा परिणाम खोलवर आहे. तिसरी वस्तू आहे कच्चे दूध. तुळशीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण केल्याने झाड आणि घर दोन्हीही शुद्ध होते. ही प्रथा केवळ घराची ऊर्जा शुद्ध करत नाही, तर आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी देखील फायदेशीर आहे. यामुळे प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्यास मदत देखील होते. चौथी वस्तू आहे गोमती चक्र. वास्तूमध्ये गोमती चक्र शुभ आणि शास्तक मानले जाते. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवल्याने घरात धन, सौभाग्य आणि समृद्धी येते. आर्थिक किंवा व्यावसायिक आव्हानांना तोंड देण्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर ठरतो. तुळशीच्या झाडाजवळ लवंग आणि कापूर ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होते. यामुळे घरात आरोग्य आणि समृद्धी वाढते. तुमच्या घरात तुळशीजवळ काही जुनी नाणी किंवा नवीन नाणी ठेवल्यास संपत्तीचे दरवाजे उघडतात. हा उपाय लहान गुंतवणुकीत आणि आर्थिक लाभात मदत करतो. दररोज कोमट पाण्याने ही नाणी स्वच्छ करावी आणि ही नाणी परत आपण तुळशीजवळ ठेवावी. हे देखील एक महत्त्वाचे कार्य आहे. तुळशीच्या झाडाखाली लाल रेशमी कापडाची पट्टी ठेवणे शुभ मानले जाते. या उपायामुळे घरातील ऊर्जा संतुलन राखण्यास आणि कुटुंबात.